चोरांनी चक्क विहिरीमध्ये सहा महिने काढले. कशा प्रकारे ते विहिरीमध्ये राहिले, अशी कोणती शक्ती होती त्यांच्याकडे की त्यांनी सहा महिने विहिरीमध्ये काढले, तर तेच मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. त्या मागची स्टोरी काय आहे मी तुम्हाला सांगतोय. विहीर कुठली आहे तर हे विहीर आहे अमरावती जिल्ह्यामध्ये महिमापूरची. तर मागच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे काय घडलं, त्या मागची स्टोरी काय घडली. आणि नंतर परत एक साधारणतः तीनशे वर्षानंतर जी स्टोरी घडली ते तर चक्क अशी घडली की चोर तिथं चक्क सहा महिने राहिला. तो कसा राहिला तर हेच मी तुम्हाला सांगणार आहे डीपमध्ये आता पूर्ण. आणि तो चोर म्हणजे काही त्याच्या मागं कुठली शक्ती नाही आहे, काही नाही आहे, साधारणच होता तो आणि तो चोरच होता. चोरी करणं त्याचा पेशा होता आणि तो रोज चोरी करायचा. आणि त्यानं जागा शोधली की आपल्याला लपायला जागा बरोबर कुठं आहे, तर त्या विहिरीमध्ये त्यानं जागा शोधली. सात मजली विहीर असल्या कारणानं बरोबर विहिरीमध्ये जागा होती आणि पाणी पण त्यावेळेस भरपूर विहिरीला होतं. त्या कारणामुळं गावकऱ्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही की विहिरीमध्ये कोण राहते का राहते. आणि ते उघडकीस कसं आलं, माहिती कसं पडलं की त्या विहिरीमध्ये चोर राहते. जेव्हा तो सहा महिने त्या विहिरीमध्ये राहिला, रात्री चोरी करायचा आणि सकाळी तो दळून बसायचा दिवसभर त्या विहिरीमध्येच आणि रातचा निघायचा, चोरी करायचा. कालांतरानं काय झालं की त्याला ज्यावेळेस मुलबाळ झालं, ज्यावेळेस त्याच्या बायकोला मुलगा झाला, त्यावेळेस प्रत्यक्षात बाहेर आवाज आला. आता ते होते ते दळून राहिले, त्यांनी काही आवाज केला नाही, पण लहान मुलाला थोडी माहिती आहे की जास्त आवाज झाल्यामुळं लोकांना माहिती होईल. पण तो आवाज झाल्यामुळं प्रत्यक्षात गावकऱ्यांना माहिती झालं की या विहिरीमध्ये कोणतरी राहत आहे. तर मग त्यांनी त्याचा शोध घेतला, बघितलं तर हा चोर, त्यांनी सांगितलं की मी सहा महिन्यापासून इथेच राहत आहे. अशा प्रकारे हा सर्व प्रकार घडला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी फॉलो करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला माहिती होईल. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.